जय शिवराय. उद्यापासून सुरू होणाऱ्या बारावीच्या परीक्षेसाठी बसणाऱ्या माझ्या सर्व विद्यार्थी भावांना आणि बहिणींना परीक्षेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वप्रथम या महाराष्ट्रामध्ये copy mukt Maharashtra अभियान सुरू केलं त्याबद्दल या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब आणि या राज्याचे शिक्षण मंत्री dada bhuse साहेब आपलं मनापासून कौतुक करतो की आपण एक चांगला निर्णय घेतला. या महाराष्ट्रामध्ये कॉपीमुक्त अभियान आपण सुरू केलं आहे, त्याबद्दल आपलं खरंच मी मनापासून कौतुक करतो. आणि उद्यापासून सुरू होणाऱ्या परीक्षेसाठी माझ्या भावांना आणि बहिणींना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या कॉपीमुक्त अभियानामुळं काही माझ्या विद्यार्थी मित्र जे आहेत त्यांच्यावरती नैराश्य येऊ शकतं. तर मी त्यांना सांगू इच्छितो की आपण वर्षभर अभ्यास केलेला आहे आणि त्या अभ्यासाचं आपल्याला सादरीकरण उद्यापासून या ठिकाणी परीक्षेच्या माध्यमातून करायचं आहे. पण हे करत असताना आपण तुम्हाला माहिती आहे की या कॉपीमुक्त अभियानांतर्गत जर आपण कॉपी करताना किंवा गैरप्रकार करताना जर पकडलात तर अजामीनपात्र गुन्हा दाखल होणार आहे. आणि त्याचबरोबर जर कोणी पालक आपल्या मुलांना कॉपी करताना सहकार्य करत असतील तर त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे. आणि सगळे खूप मोठे बदल घडलेले आहेत आणि खूप कडक परीक्षा होईल असं वाटतंय. त्यामुळं आपण कृपया खचून जाऊ नका. ही परीक्षा म्हणजे आपलं सगळं काही नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मी याच्यासाठी सांगतोय की या कॉपीमुक्त अभियानांतरमुळं आपल्यावरती दडपण येऊ शकतं, आपल्यामध्ये नैराश्य येऊ शकतं. ते नैराश्य येऊ नये म्हणून हा खास करून व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपण जरी आपल्या बाजूला काय घडतंय आपल्याशी महत्त्वाचं नाही आहे, त्याची प्रेस कॉन्फरन्स आपण शैक्षणिक म्हणजे शिक्षण मंडळाची प्रेस कॉन्फरन्स आपण सगळ्यांनी पाहिली असेल, परंतु त्या प्रेस कॉन्फरन्सचा आपल्यावरती चुकीचा परिणाम होऊ देऊ नका. आपण वर्षभर तयारी केलेली आहे तर तीच तयारीनं आपण या परीक्षेला सामोरं जावं आणि या कॉपीमुक्त अभियानाला आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढंच विनंती करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा पालकांना सांगतो की आपण सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना त्या बाबतीत सहकार्य करू नका, कारण की शासन जर एक पॉझिटिव्ह पाऊल उचलत असेल तर आपण सुद्धा त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. All the best. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.